नमस्कार श्रोते हो, आज आपण एका नव्या प्रवासाला सुरुवात करतो आहोत. हा प्रवास आहे जग बदलून टाकणाऱ्या महान विचारवंतांचा आणि इतिहासाची दिशा ठरवणाऱ्या शक्तिशाली शासकांचा. मानवजातीच्या प्रवासात काही व्यक्ती अशा घडल्या ज्यांच्या विचारांनी काळाला आकार दिला आणि काही अशा घडल्या ज्यांच्या नेतृत्वाने संपूर्ण संस्कृतीचे भविष्य ठरले. काहींनी लेखणीने जग बदलले आणि काहींनी निर्णयांनी. आपण या मालिकेत त्यांच्या जीवनातील संघर्ष पाहू, त्यांच्या विचारांचा जन्म कसा झाला, त्यांनी घेतलेले कठीण निर्णय कोणते आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांच्या आयुष्यातून आपल्याला काय शिकता येईल. कारण महानता म्हणजे पदवी नाही, महानता म्हणजे जबाबदारी. विचारवंत आपल्याला विचार करायला शिकवतात आणि शासक आपल्याला कृती करायला प्रेरणा देतात. या मालिकेत आपण Plato, Aristotle, Buddha, Vivekananda, Marx, Nietzsche, Ashoka, Akbar, Napoleon, Sikandar आणि अशा असंख्य व्यक्तिमत्वांचे अनोळखी पैलू समजून घेऊ. त्यांच्या यशाबरोबरच त्यांच्या चुका आणि अपयशांमधील धडा देखील समजून घेऊ. चला तर मग मन उघडं ठेवूया, पूर्वग्रह बाजूला ठेवूया आणि विचारांच्या या महान विश्वात एक पाऊल पुढे टाकूया. ही आहे आपली नवी मालिका, जग बदलणारे विचार आणि निर्णय घेणारे शासक. चला सुरू करूया. इतिहासाला आपण अनेकदा भूतकाळ म्हणून पाहतो, पण प्रत्यक्षात इतिहास हा कधीच मागे नसतो. तो वर्तमानाच्या प्रत्येक श्वासात जिवंत असतो. आपण ज्या जगात जगतो, ज्या व्यवस्थेत काम करतो, ज्या नियमांखाली जगणं शिकतो, त्या सगळ्यांच्या मुळाशी काही विचार दडलेले असतात. कधी तुम्ही थांबून विचार केला आहे का, काही लोक जन्मभर मेहनत करूनही गरीब का राहतात? काही लोक नुसते बसूनही श्रीमंत का होत जातात? हा फरक निसर्गाचा आहे की मानवनिर्मित व्यवस्थेचा? मित्रांनो, आजची ही कथा कोणत्या राजाची नाही, कोणत्याही युद्धाची नाही, कोणत्याही साम्राज्याची नाही. ही कथा आहे एका माणसाची, ज्याने सत्ता काबीज केली नाही, पण सत्तेचं नग्न सत्य उघडं पाडलं. हा माणूस तलवार घेऊन कधीच लढला नाही, तरी त्याच्या विचारांनी साम्राज्य हादरवले. हा माणूस सिंहासनावर देखील कधीच बसला नाही, तरी त्याच्या शब्दांनी सिंहासनांना प्रश्न विचारले. तर आज आपण ऐकणार आहोत कार्ल मार्क्स. या नावामागची कथा अशी, एक माणूस, एक वेदना आणि एक असा विचार जो आजही आपल्याला अस्वस्थ करतो. ही फक्त एका व्यक्तीची गोष्ट नाही, ही आपल्या सर्वांची गोष्ट आहे.
मित्रांनो, मानवजातीच्या इतिहासात काही व्यक्ती अशा जन्माला येतात ज्या केवळ आपलं आयुष्य जगत नाहीत, तर संपूर्ण मानव समूहाला स्वतःकडे आरसा दाखवतात. त्या आरशात पाहणं प्रत्येकाला आवडत नाही, कारण त्या प्रतिबिंबात सौंदर्य नसतं, तर असतो अन्याय, शोषण आणि असमानतेचा विदारक चेहरा. कार्ल मार्क्स हा असा एक आरसा होता. तो देव्हाऱ्यातही ठेवण्यासाठी नव्हता आणि तो भिंतीवर टांगण्यासाठी देखील नव्हता, तर समोर धरून प्रश्न विचारण्यासाठी होता. हे जग असंच असायला हवं का, हा प्रश्न त्याने माणसाच्या मनात कायमचा रोवून ठेवला. पाच मे अठराशे अठराला जन्मलेला कार्ल मार्क्स एखाद्या क्रांतिकारक घरात जन्माला आला नव्हता. तो गरिबीच्या गर्भात जन्माला आला नव्हता. पण त्याच्या सभोवतालच्या समाजात जी भीती होती ती होती ओळखीची भीती. धर्म बदलावा लागणे, सामाजिक स्वीकार मिळवण्यासाठी स्वतःचं मूळ नाकारावं लागणे, या सगळ्यांनी त्याच्या मनात एक मूलभूत शंका निर्माण केली. माणूस माणूस म्हणून जगतो की व्यवस्थेचा एक घटक म्हणून? आणि या प्रश्नाचं उत्तर शोधताना त्याने आपलं संपूर्ण आयुष्य घालवलं. मार्क्ससाठी शिक्षण म्हणजे पदवी मिळवणं नव्हतं, शिक्षण म्हणजे भ्रम फोडणं होतं. बर्लिनमध्ये तो जेव्हा हेगेल वाचत होता तेव्हा त्याला जाणवलं की विचार आकाशात तरंगत नसतात, ते जमिनीवर चालतात. माणसांचं मन, भान, त्याची नैतिकता, त्याचा धर्म, त्यांचं राष्ट्रप्रेम, त्यांचा कायदा पाळणं हे सगळं त्यांच्या जगण्याच्या अटींवर अवलंबून असतं. ज्याच्या हातात उत्पादनाची साधनं असतात त्याच्याच हातात सत्य ठरवण्याची ताकद असते. हा विचार केवळ तत्त्वज्ञान नव्हता, तो धोकादायक देखील होता, कारण तो सत्तेच्या मुळावर घाव घालत होता. मार्क्सने जेव्हा पत्रकारितेत पाऊल टाकलं तेव्हा त्याला लगेच कळून चुकलं की शब्द हे बंदुकीपेक्षा कमी प्रभावी नसतात. शब्द सत्ता उघडी पाडतात, शब्द भीती निर्माण करतात, शब्द प्रश्न निर्माण करतात आणि म्हणूनच सत्ता शब्दांना घाबरते. त्याच्या लेखनावर बंदी आली, वृत्तपत्र बंद झाली, देशाबाहेर हकालपट्टी करण्यात आली. पण मार्क्ससाठी देश म्हणजे हा फक्त नकाशा नव्हता, त्याचं राष्ट्र म्हणजे कामगार वर्ग होता. म्हणून तो जिथे गेला तिथे त्याचं लेखन अधिकच धारदार होत गेलं. लंडनमध्ये पोहोचल्यावर मार्क्सचं आयुष्य म्हणजे तत्त्वज्ञानाची कसोटी बनलं. जे विचार तो मांडत होता त्याच व्यवस्थेच्या चाकाखाली तो स्वतः चिरडला जात होता. गरिबी ही त्याच्यासाठी संकल्पना नव्हती, ती रोजची अनुभूती होती. भूक ही त्याच्यासाठी रूपक नव्हती, ती शरीरात टोचणारी वेदना होती. मुलांचे मृत्यू ही आकडेवारी नव्हती, ती त्याच्या घरातली शांतता होती. तरीही त्याने आपलं लेखन थांबवलं नाही, कारण त्याच्यासाठी वैयक्तिक दुःखापेक्षा सामूहिक दुःख खूप मोठं होतं.
ब्रिटिश म्युझियमच्या वाचनालयात बसून तो तासनतास आकडे, अहवाल, कारखान्यांच्या नोंदी, मजकुरीची कामं, मजुरांची कागदपत्र वाचत बसत असत. त्याला भांडवलशाहीचा अभ्यास करायचा नव्हता, त्याला तिचं शवविच्छेदन करायचं होतं. त्याला दाखवायचं होतं की नफा हा येतो कुठून. तो हवेतून निर्माण होत नाही, तो कामगाराच्या वेळेतून, श्रमातून, आरोग्यातून, आयुष्यातून निर्माण होत असतो. मजुरी म्हणजे कामाची पूर्ण किंमत नसते, ती केवळ कामगाराला पुन्हा काम करण्याइतपत जिवंत ठेवण्यासाठी दिलेली रक्कम असते. उरलेलं मूल्य भांडवलदाराच्या तिजोरीत जात असतं. ही लूट कायदेशीर असते आणि म्हणूनच ती कमी क्रूर ठरत नाही. मार्क्ससाठी भांडवल ही वस्तू नव्हती, ती नातं होतं, शोषणाचं नातं. ज्याच्याकडे उत्पादनाची साधनं आहेत तोच नियम ठरवतो आणि ज्याच्याकडे फक्त श्रम आहेत त्याला ते विकावे लागतात. स्वातंत्र्याचा हा बाजार प्रत्यक्षात गुलामगिरीचाच आधुनिक प्रकार आहे असं तो ठामपणे म्हणतो. त्यामुळेच त्याचा संघर्ष केवळ आर्थिक नव्हता, तो नैतिकही होता. तो विचारतो, अशा व्यवस्थेत नैतिकता कोणाची, न्याय कोणाचा, कायदा कोणासाठी? धर्माविषयी त्याचं चिंतन अत्यंत सूक्ष्म होतं. तो धर्म नाकारत नव्हता, पण तो धर्माच्या सामाजिक भूमिकेचं विश्लेषण करत राहायचा. जेव्हा माणूस दुःखात असतो तेव्हा धर्म त्याला दिलासा देतो, पण तो दिलासा शोषण टिकवून ठेवत असेल तर तो प्रश्न निर्माण करतो. मार्क्ससाठी खरी मुक्ती स्वर्गात नव्हती, ती या पृथ्वीवर होती. भुकेल्या पोटाला स्वर्गाचं आश्वासन देणं हा काही उपाय नाही असं तो ठामपणे सांगायचा. राज्याबाबत त्याची भूमिका अधिक कठोर होती. राज्य म्हणजे सर्वांचा प्रतिनिधी नसतो, तर तो सत्ताधारी वर्गाचा व्यवस्थापक असतो. कायदे तटस्थ नसतात, ते विद्यमान मालमत्तेचे संरक्षण करतात. पोलीस आणि सैन्य समाजरक्षणासाठी नसून व्यवस्था रक्षणासाठी असतात. हा विचार ऐकायला कटू आहे, पण तो अनुभवातून पुढे आलेला आहे. मार्क्सला हिंसा प्रिय नव्हती, पण तो संघर्ष अपरिहार्य मानत होता. कारण इतिहास त्याच्या मते नैतिक उपदेशाने बदलत नाही, तर शक्तिसंबंध बदलल्यावरच बदलतो, असं मार्क्स म्हणायचा. जो वर्ग शोषित आहे तो संघटित झाल्याशिवाय मुक्त होणे नाही. ही संघटना केवळ राजकीय नसते, ती वैचारिक देखील असते. म्हणूनच तो कामगारांना केवळ उठावासाठी नव्हे तर समजून घेण्यासाठी आवाहन करायचा. चौदा मार्च अठराशे त्र्याऐंशी रोजी मार्क्सचा मृत्यू झाला, पण त्याचा अंत झाला नाही, कारण त्याचं आयुष्य एका माणसापुरतं सीमित नव्हतं. त्याचे विचार अनेक देशांत वेगवेगळ्या परिस्थितीत वेगवेगळ्या प्रकारे प्रकट झाले. काही ठिकाणी ते क्रांतीचे कारण ठरले, काही ठिकाणी वादाचे, तर काही ठिकाणी भीतीचे. पण ते दुर्लक्षित राहिले नाहीत हे तेवढंच खरं.
आजही जेव्हा श्रीमंत अधिक श्रीमंत होत जातात आणि मेहनती माणूस असुरक्षित राहतो, तेव्हा मार्क्सचा हा प्रश्न पुन्हा उभा राहतो. आजही जेव्हा कामाचं मोल कमी होतं आणि नफ्याचं मोल वाढतं, तेव्हा मार्क्सचं हे विश्लेषण आठवतं. आजही तो आपल्याला उत्तर देत नाही, तर विचार पाडायला भाग पाडतो. आणि कदाचित त्याचं हेच सर्वात मोठं योगदान आपल्या जीवनात मानलं जाईल. कार्ल मार्क्स कोणताही अंतिम सत्य देत नाही, तो आपल्याला एक पद्धत देतो, संशयाची, विश्लेषणाची आणि प्रश्नांची. कारण जो माणूस प्रश्न विचारतो तोच खरा मुक्त होण्याच्या दिशेने चाललेला असतो. माणसं मरतात हो, त्यांचे विचारही बदलतात, पण अन्याय असेपर्यंत मार्क्सचा आवाज मात्र शांत होणार नाही, हे तितकंच खरं. कार्ल मार्क्स आज आपल्यामध्ये नाही. त्याचा श्वास थांबला, त्याचं शरीर माती झालं, पण त्याचे प्रश्न मात्र अजून जिवंत आहेत. कारण मार्क्स हा उत्तर देणारा माणूस नव्हता, तर तो प्रश्न विचारायला लावणारा एक विचार होता. त्याने आपल्याला सांगितलं नाही की काय मानायचं, त्याने आपल्याला शिकवलं की काय तपासायचं. त्याच्याशी सहमत असणं आवश्यक देखील नव्हतं, पण त्याला दुर्लक्षित करणं मात्र अशक्य होतं. कारण जिथे कुठे मेहनतीचं मोल कमी होतं, नफ्याचं मोल वाढतं, माणूस साधन बनतो आणि व्यवस्था देव बनते, तिथे तिथे मार्क्सचा आवाज पुन्हा ऐकू येतो. तो आपल्याला एकच प्रश्न विचारतो, हे जग असंच असायला हवं का, की आपण ते बदलू शकतो? उत्तर तो देत नाही, ते उत्तर तो आपल्यावर सोडतो. आणि कदाचित खरी क्रांती ही बंदुकीत नाही, ती त्या क्षणी सुरू होते ज्या क्षणी माणूस पहिल्यांदा प्रश्न विचारतो. माणसं मरतात, पण विचार कधीच मरत नाहीत. चला तर मग इथे कार्ल मार्क्स मात्र संपले त्यांच्या विचारांसोबत, पण आता पाहूयात पुढील भागात यांच्यासारखाच आणखी एक विचारवंत. तर भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही पॉडकास्ट आवडल्यास लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.